मित्रांनो, नाशिकमधील तपोवन येथे पर्यावरण प्रेमींनी झाडे वाचवण्यासाठी झाडांना मिठी मारून चिपको आंदोलन का केले आहे? तसेच कुंभमेळ्यासाठी मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड करणे योग्य आहे की अयोग्य? तसेच तपोवनाचे पौराणिक महत्त्व आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला 2027 मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. गोदावरी नदी काठावर होणाऱ्या कुंभमेळ्यात देशभरातून येणाऱ्या साधू संतांच्या वास्तव्यासाठी तपोवनात साधुग्राम उभारले जाणार आहे. तपोवनामध्ये महापालिकेची 54 एकर जागा आहे. साधुग्रामच्या उभारणीसाठी ही जागा मोकळी करण्यासाठी नाशिक महानगरपालिकेने 1800हून अधिक विविध प्रजातींच्या वृक्षांवर खुणा केल्या आहेत. वृक्ष तोडणे, पुनर्रोपण करणे, छाटणी याविषयी नोटीस व हरकती देण्यासाठी सूचना मागवल्या आहेत. मुदत संपुष्टात येईपर्यंत 200हून अधिक हरकती प्राप्त झाल्या असून सोमवारी किंवा मंगळवारी त्यावर सुनावणी ठेवण्याची तयारी महानगरपालिकेने केली आहे. मात्र खुणा करण्यात आलेली बहुतांश झाडे खूप मोठी आणि 100 वर्षाहून अधिक वय असलेली आहेत. त्यामुळे ही प्राचीन आणि मोठी झाडे तोडणे योग्य नाही. त्यासाठी या झाडांना पर्यावरणप्रेमींनी मिठी मारून चिपको आंदोलन सुरू केले. नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे, ही गोष्ट चांगली आहे. मात्र साधुग्रामच्या जागेसाठी छोट्या वृक्षांसह मोठ्या वृक्षांवर देखील पिवळी फुली मारण्यात आली आहे. हे मोठे वृक्ष तोडण्यावर आमचा आक्षेप आहे. असं झाल्यास आम्ही महानगरपालिकेसमोर आंदोलन करू, असं वृक्षप्रेमी रोशन केदार यांनी म्हटले आहे. नाशिकमध्ये याआधी अनेक कुंभमेळे झाले आहेत. मात्र त्यासाठी मोठ्या वृक्षांवर कुऱ्हाडी चालवली गेली नव्हती. आता साधुग्राम साकारण्यासाठी जुनी आणि भव्य असलेली वड, चिंच, पिंपल, उंबर, कडुनिंब, जांभूल या झाडांवर देखील महानगरपालिकेकडून पिवली फुली मारण्यात आली आहे. कुंभमेळ्यासाठी आमचा विरोध नाही, मात्र त्यासाठी 100 वर्षापूर्वीची मोठी झाडं तोडण्यात येणार असेल तर आमचा विरोध असेल. वृक्षतोडीविरोधात पर्यावरणप्रेमी व नागरिक एकटवले आहेत. महामार्गासाठी झाडे तोडताना जो निकष असतो त्यानुसार एक झाड काढावे लागले तरी त्या बदल्यात 10 झाडे लावली जातील, त्यांचे संगोपन केले जाईल, असे मंत्री गिरीश महाजन यांनी दावा केला आहे. मात्र एक झाड वाढायला किती वर्ष लागतात आणि सरकार नवीन झाड लावून त्या झाडांची किती काळजी घेईल हे आपल्याला सर्वांना माहीत आहे.
तपोवनाचा इतिहास बघायचा झाला तर पौराणिक कथेनुसार प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण यांनी त्यांच्या 14 वर्षाच्या वनवासातील बराचसा काळ गोदावरी नदीच्या काठी असलेल्या याच दंडकारण्य प्रदेशात घालवला होता. तपोवन हे पंचवटी छत्राचा एक महत्त्वाचा भाग आहे. तपोवन या शब्दाचा अर्थच तप म्हणजे साधना करण्याची जागा असा आहे. प्राचीन कालापासून हे ठिकाण ऋषीमुनींच्या ध्यानधारणेचे आणि तपश्चर्याचे केंद्र राहिले आहे. साधुग्रामसाठी शेकडो झाडे तोडण्याची कृती ते विपरीत आहे. ऋषीमुनींनी जिथे तपश्चर्या केली तिथे प्रशासन झाडे तोडत आहे. साधू महंत वृक्षतोडीला विरोध करतील असा दावा आंदोलकांनी केला आहे. तपोवनातील झाडे तोडणे का अयोग्य आहे? हिंदू धर्मात निसर्गाला, विशेषतः वृक्षांना जसे की वड, पिंपल, तुळस यांना विशेष धार्मिक महत्त्व आहे आणि कुंभमेळ्यासारख्या पवित्र कार्यासाठी निसर्गाचा ऱ्हास करणे किंवा झाडे तोडणे हे योग्य नाही. तपोवनाची ओळख शांत, हिरवेगार आणि आध्यात्मिक ठिकाण म्हणून आहे. वृक्षतोडीमुळे ही नैसर्गिक ओळख आणि महत्त्व नष्ट होईल. फक्त नावापुरतंच तपोवन राहील. अनेक मोठी व जुनी झाडे तोडल्याने नाशिकचे हवामान आणि पर्जन्यमानावर देखील विपरीत परिणाम होईल. आधुनिक नियोजन आणि तंत्रज्ञानाचा वापर करून तात्पुरत्या स्वरूपात सुविधा उभारून पर्यायी मार्गाचा विचार केला तर वृक्षतोड करावी लागणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कुंभमेळ्यासाठी तपोवनातील झाडे तोडावीत की नाही ते नक्कीच कमेंट करून सांगा.